ध्वनीचा अभ्यास, Study of sound, इयत्ता नववीच्या प्रकरणाचा हा भाग तिसरा. या आधीच्या पहिल्या भागात आपण ध्वनीशी संबंधित संज्ञा, टर्म्स रिलेटेड टू साऊंड यांचा अभ्यास केला, तर दुसऱ्या भागात श्राव्य ध्वनी, ऑडिबल साऊंड, अवश्राव्य ध्वनी, इन्फ्रासोनिक साऊंड आणि श्रव्यातीत ध्वनी, अल्ट्रासोनिक साऊंड या सर्व ध्वनी प्रकारांचा सविस्तर अभ्यास केला. यातील श्रव्यातीत ध्वनी म्हणजेच अल्ट्रासोनिक साऊंड ज्या तंत्रात वापरला जातो ते तंत्र म्हणजे सोनार. SONAR, sonar हे साऊंड नेव्हिगेशन अँड रेंजिंग याचे लघुरूप म्हणजेच शॉर्ट फॉर्म होय. यात श्रव्यातीत ध्वनितरंगाचा उपयोग करतात. Ultrasonic sound waves are used in this technique. Sonar पद्धतीचे कार्य कशा पद्धतीने चालते हे आता आपण पाहूया. सोनारमध्ये प्रक्षेपक व शोधक असतात, जे जहाज किंवा बोटीवर बसवले जातात. Sonar has a transmitter and receiver which are fitted on ships or boats. प्रक्षेपकाने प्रसारित केलेले श्रव्यातीत ध्वनितरंग दिलेल्या आकृतीत तुम्ही हे पाहू शकता. हे श्रव्यातीत ध्वनितरंग समुद्र तळाशी असणाऱ्या वस्तूवर आदळून परावर्तित होतात. Ultrasonic sound waves transmitted by the transmitter strike underwater object and get reflected by them. परावर्तित झालेले तरंग जहाजावरील ग्राहक ग्रहण करतो. The reflected waves are received by the receiver on the ship. ग्राहकाद्वारे श्रव्यातीत ध्वनितरंगाचे विद्युत लहरीत रूपांतर होते व त्याचा अर्थ लावला जातो. The receiver converts the ultrasonic sound into electrical signals and these signals are properly interpreted. ध्वनीला समुद्राच्या तळाशी जाण्यास लागणारा कालावधी आणि तेथून परत येण्यास लागणारा कालावधी तसेच ध्वनीचा पाण्यातील वेग यांच्या मदतीने अंतर काढता येते किंवा समुद्राची खोली निश्चित करता येते. The distance has been calculated with the help of the time difference between transmission and reception, the sound velocity of sound in water. या सोनार तंत्रज्ञानाचा उपयोग म्हणजे हे तंत्र वापरून समुद्राची खोली काढता येते, त्याचप्रमाणे पाण्याखालील अडथळे शोधता येतात. To determine the depth of the sea, to search underwater hills, icebergs म्हणजे हिमनग यांचाही शोध या तंत्रज्ञानाच्या मदतीने लावता येऊ शकतो.
या श्रव्यातीत ध्वनितरंगाचाच म्हणजेच अल्ट्रासोनिक साऊंडचा दुसरा उपयोग म्हणजे सोनोग्राफी. सोबतच्या चित्रात तुम्ही सोनोग्राफी मशीन पाहू शकता. या मशीनच्या मदतीने श्रव्यातीत ध्वनितरंगाचा उपयोग करून शरीराच्या आतील भागाची चित्रनिर्मिती करता येते. Sonography technology uses ultrasonic sound waves to generate images of internal organs of the human body. या तंत्रज्ञानामध्ये एक शोधनी जी दिलेल्या आकृतीत चित्रात तुम्ही पाहू शकता, जिला इंग्रजीमध्ये प्रोब असं म्हटलं जातं. या प्रोब किंवा शोधनीच्या मदतीने अल्ट्रासाऊंड श्रव्यातीत ध्वनितरंग हे शरीरांतर्गत पाठवले जातात. त्याचप्रमाणे यात एका विशिष्ट द्रवाचा किंवा जेलचाही वापर होतो. परीक्षण करायच्या भागावरील त्वचेवर द्रव लावून शोधनीच्या मदतीने उच्च वारंवारतेचा ध्वनी द्रवामधून शरीरात सोडला जातो. दिलेल्या आकृतीमध्ये डॉक्टर त्या पेशंटच्या पोटाच्या त्वचेवर द्रव लावताना तुम्ही पाहू शकता आणि मग उच्च वारंवारतेचा जो ध्वनी निर्माण होतो तो द्रवामधून शरीरात सोडला जातो. The gel is applied to the skin outside the internal organ. High frequency ultrasound is transmitted inside the body with the help of probe. शरीरातील अंतर्गत भागातून परावर्तित झालेला ध्वनी शोधनीच्या मदतीने एकत्रित केला जातो व संगणकाच्या मदतीने त्याचे चित्र तयार होते. The sound reflected from the internal organ is collected by the probe and thus computer generates image of the internal organ. दिलेल्या पहिल्या चित्रामध्ये तुम्ही मानवी हृदयाची स्थिती पाहू शकता. त्याचप्रमाणे गरोदर स्त्रीच्या गर्भाशयामध्ये होणारी गर्भाची वाढ ही सुद्धा आपल्याला सोनोग्राफी या तंत्रज्ञानाच्या मदतीने अभ्यासता येते. To study the reason of pain, the condition of the heart, the growth of fetus inside the womb of a pregnant woman. यानंतर आपण पाहणार आहोत मानवाचं ऐकण्यासाठी उपयोगी असं ज्ञानेंद्रिय, सेन्सरी ऑर्गन म्हणजेच मानवी कर्ण, ह्युमन इयर. या मानवी कानाचे भाग पुढीलप्रमाणे आहेत. Parts of the ear: outer ear किंवा पिन्ना, ज्याला बाह्यकर्ण म्हटलं जातं, मिडल इयर मध्यकर्ण आणि इनर इयर म्हणजे अर्थातच आंतरकर्ण.
बाह्यकर्ण हा ध्वनितरंग एकत्र करून कर्णनलिकेतून मध्यकर्ण पोकळीत पोहोचवतो. The outer ear collect the sound waves and passes them through a tube to a cavity in the middle ear. मध्यकर्णाच्या पोकळीत पातळ पडदा असतो. A thin membrane, that is ear drum, is present in the middle ear. जास्त दाबाच्या संपीडन आणि कमी दाबाच्या विरलनामुळे हा पडदा आत बाहेर ढकलला जातो. Due to compression and rarefaction there is a vibration of ear drum. दिलेल्या आकृतीत तुम्हाला हा इयर ड्रम किंवा कानामधील पातळ पडदा आणि त्याची हालचाल दिसून येईल. आंतरकर्णामध्ये असणारा महत्त्वाचा भाग जो दिलेल्या चित्रामध्ये शंखाकार स्थितीमध्ये दिसून येतोय त्याला कर्णावर्त असे म्हटले जाते. हा कर्णावर्त कानाच्या पडद्याकडून आलेली कंपने स्वीकारतो. Inner ear has a structure called cochlea. The cochlea receive the vibrations coming from the membrane. ही सर्व कंपने मज्जातंतूद्वारे विद्युत संकेताच्या रूपात मेंदूकडे पाठवली जातात व मेंदूत त्या संकेताचे विश्लेषण होते. These vibrations convert into electrical signals which are sent to the brain through the nerve. The brain analyzes the signals. Because of this process, we can hear the sound. थोडक्यात मानवी कानाचं कार्य, वर्किंग ऑफ ह्युमन इयर, इथे तुम्हाला दिसून येईल. ध्वनितरंग कानावर पडल्याने कानातील पडदा कंपित होतो व त्या कंपनाचे विद्युत लहरीत रूपांतर होते. या विद्युत लहरी मज्जातंतूमार्फत मेंदूकडे पोचवल्या जातात, ज्यामुळे आपण कानाने ध्वनी ऐकतो. When sound waves fall on the eardrum, it vibrates. These vibrations are converted into electrical signal which travel to the brain through the nerves. आता या संपूर्ण भागावर कशा प्रकारे कृतीयुक्त प्रश्न किंवा ॲक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन येऊ शकतो हे एका सोनार तंत्रज्ञानाच्या पद्धतीने आपण अभ्यासूया. आकृतीचे निरीक्षण करून त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. Observe the diagram and answer the question. अशी आकृती तुम्हाला परीक्षेत दिली जाऊ शकते, त्यावर अशा पद्धतीने प्रश्न येऊ शकतात. आकृतीत दर्शवलेल्या पद्धतीचे नाव सांगा. Name the technique shown in the diagram. अर्थात त्याचं उत्तर असेल सोनार. या तंत्रात कोणत्या ध्वनितरंगाचा उपयोग केला जातो? Which type of sound waves are used in this technique? याचं उत्तर आपलं काय असेल तर श्रव्यातीत ध्वनितरंग, अल्ट्रासोनिक साऊंड.
या ध्वनितरंगाची वारंवारता किती? तुम्हाला या ध्वनितरंगाची म्हणजे पहिल्यामध्ये तुम्ही उत्तर दिलेलं आहे श्रव्यातीत ध्वनितरंग, अल्ट्रासोनिक साऊंड, त्याची फ्रिक्वेन्सी इथे विचारली आहे आणि तुमचं उत्तर इथे असणार आहे मोर दॅन 20,000 हर्ट्ज, 20,000 हर्ट्सपेक्षा जास्त. कोणत्या घटकाच्या मदतीने ध्वनितरंग समुद्रात पाठवले जातात? Which component is useful to send sound waves in sea water? मग याचं उत्तर असणार आहे प्रक्षेपकाच्या मदतीने ध्वनितरंग समुद्रात पाठवले जातात. Transmitter is useful to send sound waves in sea water. कोणाच्या मदतीने समुद्रातून येणारे ध्वनितरंग स्वीकारले जातात? Who accept the reflected sound waves? मग याचं उत्तर असणार आहे ग्राहक किंवा सेमीचे विद्यार्थी याचं उत्तर देतील receiver accept the reflected sound waves. या तंत्राचा एक उपयोग सांगा. Give the one use of this technique. यामध्ये आपण मागच्या भागामध्ये यावर आधारित उपयोग जे आहेत ते अभ्यासले आहेत, त्यापैकी एक उपयोग तुम्ही इथे देऊ शकता. याचाच कृतीयुक्त प्रश्नाचा एक भाग म्हणजे तुम्हाला जी मागे आत्ता आपण आकृती पाहिली ज्याची नावं पूर्णपणे लपवली गेलेली होती त्यावर आधारित असाही प्रश्न येऊ शकतो. सुबक व नामनिर्देशित आकृती काढून आकृतीला योग्य त्या ठिकाणी खालील नावे द्या. जहाज, प्रक्षेपक, ग्राहक, पाणी, समुद्रतळ. Sketch and label the diagram showing ship, transmitter, receiver, water surface, seabed. आता या चित्रामध्ये ही सर्व नावं इथे दिलेली आहेत जी तुम्हाला जहाज म्हणजे शिप, त्यानंतर वॉटर सरफेस म्हणजे पाण्याचा पृष्ठभाग, रिसिव्हर ग्राहक ज्याच्या मदतीने ध्वनितरंग गोळा केला जातो त्याची डायरेक्शन बघायची, त्याचप्रमाणे ट्रान्समीटर म्हणजे प्रक्षेपक ज्याच्या मदतीने ध्वनितरंग हा समुद्र तळाशी पाठवला जातो. पुन्हा एकदा बाणाची दिशा इथे महत्त्वाची आहे. आणि अर्थातच शेवटचं म्हणजे सी बेड समुद्रतळ, अशी नावं जी आहेत इथे तुम्हाला देता येतील. असे कृतीयुक्त प्रश्न जे आहेत ते तुम्ही इतर भागावर सुद्धा तयार करू शकता. अशा रीतीने या ध्वनीचा अभ्यास, स्टडी ऑफ साऊंड, याचे 3 भाग इथे आपण अभ्यासले. जर हे तुम्हाला आवडले असतील तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.